महाराष्ट्र भाजपची लोकसभेच्या निवडणुकीची तयारी आता सुरू झाली आहे. दादरच्या भाजप कार्यालयात दिवसभर बैठकांचं सत्र सुरू आहे. मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष पक्ष कार्यालयात उपस्थित राहणार आहेत. राज्यातील 25 लोकसभा मतदारसंघाचा आढावा यावेळी मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष घेणार आहेत. मोठी बातमी या क्षणाची, संभाव्य उमेदवारांची यादी दिल्लीला पाठवणार आहेत. उमेदवारांच्या अंतिम यादीचा निर्णय आता दिल्लीत होणार आहे. महाराष्ट्र भाजपची लोकसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू आहे आणि दादरच्या भाजप कार्यालयात दिवसभर बैठकांचं सत्र आहे. एकूणच आपण बघतोय 2019च्या लोकसभेची रणधुमाळी कालपासून सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष ही सगळी यादी, हे सगळे कोण चेहरे असणार आहेत त्यांच्याबद्दलची आता चर्चा सुरू झाली आणि ही यादीवर अंतिम शिक्कामोर्तब केलं जाणार आहे. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या सोबत आहेत. पंकज, खरं तर यादी भाजपची ही खरं तर अगोदरच तयार झालेली आहे, प्रचार तयार चालू झालेला आहे, पण आज बैठका होत आहेत. ही बैठक नेमकी कशासाठी आणि काय काय नेमकं घडणार आहे पंकज?
ऋषी, प्रक्रिया असते निवडणुकीच्या आधीची, ही ती प्रक्रिया सुरू झाली असं म्हणावं लागेल. काल निवडणुका जाहीर झाल्या आणि त्याच्यानंतर आज आता कार्यकर्त्यांचं शिबिर, जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांचं शिबिर आता सुरू आहे. त्याच्यामध्ये आचारसंहितेमध्ये कसं वागायचं, आचारसंहितेमध्ये कुठले नियम पाळायचे, कशा पद्धतीने पक्षाने केलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या समोर ठेवायच्या, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इथे ज्या आहेत त्या केल्या जाणार आहेत. संध्याकाळी जे आहे ते 4 ते 5च्या दरम्यान जी आहे ती राज्य पार्लमेंटरी कमिटीची बैठक जी आहे ती बैठक होणार आहे. आपण बघतो इथे माझ्या कॅमेरामॅनला विनंती करेल की त्यांनी दाखवा, रावसाहेब दानवे जे आहेत ते इथे आलेले आहेत आणि मुख्यमंत्रीसुद्धा इथे आलेले आहेत. बराच वेळ झाला मुख्यमंत्री आणि रावसाहेब दानवे यांची बैठक जी आहे ती आतमध्ये सुरू होती. रावसाहेब दानवे इथे आहेत. नक्की कशा पद्धतीने उमेदवार असतील, उमेदवार नक्की झालेले आहेत, मात्र त्याची यादी निश्चित करणं किंवा त्याच्यावरती पक्षाच्या प्रक्रियेनुसार एकमत करणं आणि नंतर केंद्रीय पार्लमेंटरी कमिटीला जे आहे ते या जी माहिती आहे ती देणं, ही सगळी प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. जसं तू मगाशी म्हणालास ऋषी की ही प्रक्रिया पूर्ण झालेली आहे किंवा भाजपाचे उमेदवार ठरलेले आहेत, प्रचाराची लाईन ठरलेली आहे, प्रचाराच्या गोष्टी सुरू झाल्या आहेत. मात्र भाजपामध्ये संघटनात्मक दृष्टीने अशा पद्धतीने काम करावं लागतं आणि ती प्रक्रिया सुरू झाली आहे. आज संध्याकाळच्या बैठकीमध्ये 25 मतदारसंघ आहेत, त्याच्यातल्या उमेदवारांची जी आहे ती जी चर्चा केली जाईल. त्या बाबतीमध्ये जे अगदी कन्फर्म आहेत त्याच्याविषयीची नावं जी आहे ती पहिली यादी जी आहे ती दिल्लीच्या पार्लमेंटरी बोर्डला कळवली जाईल आणि लवकर भाजपाकडनं पहिली यादी तिकडनं त्याचे जे अप्रुव्हल आल्यावरती जी आहे ती जाहीर केली जाईल. त्याच्यामध्ये जे काही मोजके मतदारसंघ जे आहेत ज्याच्यामध्ये वाद आहे ते मतदारसंघाची नावं घोषित केली जाणार नाहीत. मात्र ज्यांच्यामध्ये वाद नाही आहे किंवा ज्याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही त्या जागा अगदी क्लिअर आहेत, शिवसेनेशी काही मतभेद नाही आहेत, अशा सगळ्या जागा ज्या आहेत त्या क्लिअरली ज्या आहेत त्या डिक्लेअर केल्या जातील. ऋषिकांत, 25 आणि 23 हे जागा वाटप झालं असलं तरी 25मध्ये कुठल्या भाजपाच्या आणि 23मध्ये कुठल्या शिवसेनेच्या, या गोष्टींमध्ये काही अनेक ठिकाणी जी आहे ती सुस्पष्टता येणं गरजेचं आहे. त्यासाठी जी आहे ती चर्चा जी आहे ती चालू आहे. याच्यामध्ये मग आपण जालना विषय जर का रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकरांचा घेतला, भिवंडी जर का विषय जर का घेतला, कपिल पाटील असतील की शिवसेनेला द्यायचं की भाजप लढणार, पालघर विषय, पालघर जवळजवळ शिवसेनेला जाणार हे नक्की झालेलं आहे. कारण पालघर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या 19 जागांमध्ये 9 आणि 10 जागा, 19 आणि 9 हे जे आहेत ते जागांचं 28 जागांपैकी जागांचं वाटप झालेलं आहे. तिकडे शिवसेनेचा वर्चस्व जो आहे तो नगर परिषदेमध्ये ठेवण्यात आलेला आहे.
नक्कीच एकूणच या सगळ्यातनं आता ही संघटनात्मक कारवाई कशी होते, संघटनात्मक गोष्ट कशी होते हे देखील पाहणं पंकज महत्वाचं ठरणार आहे.
नगर परिषदेला नगराध्यक्ष सुद्धा.
तुर्तास धन्यवाद या सगळ्या बातमीबद्दल, अपडेटबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.